प्रेक्षकांनो नमस्कार, मी MUKESH SHINDE. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक की आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, मी नेहमी सातत्यानं सामाजिक राजकीय विषयावर बोलत असतो, जनतेची बाजू मांडत असतो, जनतेच्या भावभावना हे आपल्याशी शेअर करत असतो. आज मी असाच एक वेगळ्या विषयाशी अनुषंगानं आपल्याशी बोलणार आहे. मी नुकताच एका प्रार्थना सभेमध्ये जाऊन आलो आणि त्या प्रार्थना सभेमध्ये अनेक अशी भावूक, संवेदनशील अशी भाषणं मी ऐकली आणि ती भाषणं ऐकल्याच्या नंतर स्वाभाविकपणे मी अंतर्भूत होऊन खूप विचार केला आणि हा विचार करत असताना एक भावना अशी मनाला दाटून गेली की जी दिवंगत व्यक्ती होती त्या दिवंगत व्यक्तीबद्दल खूप चांगलं प्रशंसनीय गुणगौरव, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आढावा घेत असताना खूप काही अशा चांगल्या गुणाचा त्या ठिकाणी उल्लेख होत होता. जीवनामध्ये त्यांनी केलेला संघर्ष असेल, त्यांचं कार्य असेल, त्यांची कर्तव्यनिष्ठता असेल, जबाबदारी असेल, यावर खूप बोललं गेलं. आणि ती दिवंगत व्यक्ती ही माझी परिचयाची होती आणि त्यांच्या जीवनाचा आढावा घेणारा प्रार्थना सभेमधला तो वक्ता हा सुद्धा माझा चांगला परिचित होता. आणि ती दिवंगत व्यक्ती हयात असताना तिने हा जो वक्ता होता, जो आवेशाने बोलत होता, जो गुणगौरव करत होता, त्यांनी त्या व्यक्तीला कसा त्रास दिला यावर त्या व्यक्तीने मला खूप काही सांगितलं होतं. कशा पद्धतीने यांनी त्यांना त्रास दिला हे सांगितलं होतं. आज ती व्यक्ती हयात नाही आहे, परंतु हा वक्ता जेव्हा भरभरून बोलत होता, गुणगौरव करत होता, त्यांच्या संघर्षमय जीवनावर इतक्या अलंकारित आभूषण शब्दांनी त्यांचं जीवन खुलवून सांगत होता, ते पाहिल्यानंतर काहीसं बरं वाटलं आणि विचार करायला भाग पाडलं की व्यक्ती जिवंत असताना त्याची कदर का केली जात नाही? व्यक्तीच्या मृत्यूनंतरच त्याचे चांगले गुण समाजाला दिसतात का? आता आपण कुठल्या जगात राहतो? हे टेक्नॉलॉजीचं जग आहे, समाज माध्यमं आहे, मीडिया आहे आणि आता दिवंगत व्यक्तींचा मोठ्या प्रमाणामध्ये गुणगौरव केला जातो. विशेषत्वानं कुणी सेलिब्रिटी असेल, कुणी राजकीय नेता असेल आणि कुणी नामांकित व्यक्ती असेल, प्रसिद्ध व्यक्ती असेल, तो जर मृत्यू त्याचा झाला तर त्याच्याबद्दल, त्याच्या जीवनाबद्दल, त्याचा संघर्षमय इतिहास हा डॉक्युमेंटरी असेल, चित्रपट असेल, पुस्तकं असतील, वेगवेगळी समाज माध्यमातून त्याच्या व्यक्तिमत्वाचं गुणगौरव केलं जातं, गुणगान गायलं जातं आणि तो कसा प्रेरणास्रोत व्यक्ती होता असं सर्वत्र बोललं जातं, सांगितलं जातं. आणि ह्या प्रार्थना सभेमध्ये सर्वांना इमोशनल केलं जातं आणि ते सर्वजण एकमेकांशी सहजीवन जगताना कोण कसा काय, कुणाचे काय गुणधर्म आहेत हे सर्व एकमेकांना ओळखत असतात, माहीत असतं. आणि मग माझ्या मनाला स्वाभाविक असा प्रश्न पडला की व्यक्ती गेल्यानंतरच त्याची कदर का केली जाते? तो हयात असताना त्याला सहकार्य, पाठिंबा का दिला जात नाही? त्याचं जीवन सुसह्य होईल अशा पद्धतीची वागणूक समाज का देत नाही? मग कुटुंब व्यवस्था असेल, मग समाज व्यवस्था असेल, तेव्हा माणूस जिवंत असताना त्याची कशी ससेहोलपट होते, त्याचा कसा छळ होतो, त्याला कशा पद्धतीची वागणूक दिली जाते आणि त्याच्या मृत्यूनंतर अशा पद्धतीने टाहो फोडला जातो. समाजाचा हे दोगलीपणा जो आहे हा तुम्हाला मला सगळ्यांनाच माहिती आहे, यात काय मी वेगळं सांगत नाही आहे. परंतु हा त्या दिवशी मला अत्यंत प्रखरतेनं जाणवला आणि मनस्वी असं वाटलं की कशा पद्धतीनं एखाद्या व्यक्तिमत्वाला, जसं आपण म्हणतो राजाचा रंक होतो, की कशा पद्धतीने आभूषण शब्द वापरून लेखक त्याचं व्यक्तिमत्व फुलवतो, कवी गाणं रचतो, जो संगीतकार आहे, गायक आहे तो गाणं रचतो, जो चित्रपट निर्माता असेल, दिग्दर्शक असेल तो चित्रपट बनवतो आणि आता समाज माध्यमातून लोकांना भावनिक करायचं, लोकांच्या भावनेला हात घालायचा आणि एक वेगळी फिलिंग, म्हणजे कशा पद्धतीनं की लोक गहिवरले पाहिजेत, ते आठवणीच्या एका वेगळ्या भावनेमध्ये गुंतले पाहिजेत. लोकांच्या भावनेचा गैरवापर केला जातो हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. मित्रांनो, हा अनुभव तुम्हा मला सगळ्यांना आहे, परंतु तो व्यक्ती जो कोणी असेल, तो व्यक्ती सामान्य असो, तो सेलिब्रिटी असो, तो नामांकित असो, तो उद्योगपती असो, तो राजकारणी असो, तो कोणीही असो, त्या व्यक्तीची कदर ही कुटुंबात होत नाही, ही समाजात होत नाही, त्याची टेहाळणी केली जाते, त्याला दोष दिला जातो आणि अपघाताने का असेना किंवा नैसर्गिकरित्या त्याचा मृत्यू झाला तो तो व्यक्ती एवढा महान होतो, त्याचा गुणगौरव केला जातो, आकाश फाटला असं सांगितलं जातं आणि तो एवढा महान होता, एवढा कर्तृत्ववान होता, एवढा जबाबदार कर्तव्यनिष्ठ होता. तर माझा प्रश्न आहे, तो जिवंत असताना तो जेव्हा संघर्ष करत होता, तो जेव्हा याचना करत होता, तो जेव्हा सहकार्य मागत होता, तेव्हा त्याला मदत का केली गेली नाही? तेव्हा त्याचे व्यक्तिमत्वाचे गुण तुम्हाला काही दिसले नाही? आणि आज तो एवढा प्रचंड त्याच्यावर गुणगौरव करत असताना ही जी प्रार्थना सभा असते त्यामध्ये जी भाषणं तुम्ही ऐकली, तर ही भाषणं कशी विसंगत असतात ही तुम्हाला लक्षात येते. म्हणून मित्रांनो, ही भावना तुमच्याशी शेअर करावी आणि याच्यातनं काहीतरी शिकवण व्हावी, बोध व्हावा. जिवंत माणूस जेव्हा संघर्ष करतोय तर त्याला साथ द्या, त्याला मदत करा. जो कुटुंब व्यवस्था असेल, समाज व्यवस्था असेल, ह्या संघर्षमय जीवनामध्ये जो जवळ संघर्ष करतोय त्याला तुमची गरज आहे. एकमेकांना सहाय्य करा, एकमेकांना मदत करा, एकमेकांना पुढे जाण्यासाठी सहकार्य करा.
आणि सर्वांनी मिळून, मग ती कुटुंब व्यवस्था असेल, समाज व्यवस्था असेल, आपल्याला पुढे जाता येईल. म्हणून जिवंत असताना व्यक्तीची कदर करा, त्याला सहकार्य करा. त्याचा मृत्यू झाल्यानंतर तो किती चांगला होता, किती महान होता, किती कर्तव्यदक्ष होता, जबाबदार होता, हे बोलून काही फायदा होणार नाही. थोडा वेळ काही दिवस त्या कुटुंबाला बरं वाटेल, त्या कुटुंबालाच आश्चर्य वाटेल की एवढा महान व्यक्ती आपल्या घरात होता, आपल्याला त्याची जाणीव नव्हती. मित्रांनो, किती हास्यास्पद वाटतं नाही? समाजाला एक विनंती आहे, पहा, स्पर्धेचं जग जरी असलं तरी माणुसकी, मानवता, प्रेम, वात्सल्य, आपुलकी, बांधिलकी, एकजूट ही अत्यंत महत्त्वाची आणि गरजेची आहे. कदर करा, जिवंतपणी कदर करा. मेल्यानंतर ते अश्रू काही कामाचे नाहीत. अजून वेळ गेलेली नाही. ह्या एका प्रार्थना सभेमधनं मला जे फील झालं, मी जे अनुभवलं, जे तुम्हालाही माहीत होतं, ह्या निमित्ताने तुमच्याशी ह्या भावना शेअर कराव्या. आपल्याला सुद्धा काय वाटतं, समाजामध्ये जगताना, कुटुंबामध्ये कुटुंब व्यवस्था जगताना केवळ भावभावना, स्पंदनं याचा आधार घेऊन इतरांना इमोशनल करायचं, त्यांना दुःखात लोटायचं, त्यांना एका दुःखमय वातावरणामध्ये जगण्याचं मजबूर करायचं, हे चुकीचं आहे. आणि म्हणून बंधूंनो, मित्रांनो, जीवन जगत असताना ह्या संघर्षमय जीवनामध्ये, ह्या स्पर्धेच्या जगण्यामध्ये, जीवनामध्ये एकमेकांना सहाय्य करा, हीच एक कळकळीची विनंती करतो आणि तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लोकांच्या मनातल्या भावभावना ह्या मी सातत्याने बोलून दाखवत असतो. माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करा अशी विनंती करून तूर्त ह्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.